नवीन पर्जन्यमापक यंत्र बसवण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. जालन्यात गेल्या दोन दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस झालाय. या पावसामुळं आणि खराब वातावरणामुळं कडवंची भागात द्राक्षाचं मोठं नुकसान झालंय. मात्र या भागात बसवण्यात आलेला पर्जन्यमापक यंत्र अहवाल निरंक दाखवत असून नवीन पर्जन्यमापक यंत्र बसवण्याच्या मागणीसाठी आज दिनांक नऊ रोजी सोमवारी दुपारी एक वाजता शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. या भागात नवीन पर्जन्यमापक यंत्र बसवण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. कडवंची नंदापूर भागात नुकसान झालेल्या द्राक्ष बागांचा पंचनामे करून द्राक्षाबरोबरच दोन हजार चोवीस मधील खरीप आणि रब्बी पिकांचा पीक विमा देण्याची मागणीही शेतकऱ्यांनी केली. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
एक वेळ बाहेरचं नको घ्या.
दादा, आज अ, नाभा परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली, काय प्रमुख मागणी होती आणि कलेक्टरकडनं काय?